बैजू मस्त गाव दिखी ना भाऊ, आज धंदा होई जाईन चांगला. चला अंडे घ्या अंडे, केसावर अंडे, वेगवेगळ्या प्रकारना अंडा.
क्या हो अंडे वाले, कैसे के दिए अंडे?
कैशी कधी म्हणजे बाल्लो अरे अंडा दियो.
हो दादा, 1 रुपया मध्ये द्या ना अंडा.
का रे, तू समजस नाही का रे उपटी खोपडी ना? बालेसवर अंडे भेटतीन, पैसासवर नाही भेटावत.
बाई अहो काय माणूस आहे बो, पैसा सोडी बाले सोडी घ्या अंडा एकासाठी.
बाले होतीन तर बोल, रिकामा बडबड करू नको, सकाळी बोवणी खोटी करू नको.
बर, ते कितला बाले लेशात आणि कितला अंडा देशात?
मुठभर बाल, दोन अंडा.
आणि एक अंडाले?
एक अंडा ना ऑप्शन नाही आपल्याकडे.
चला मग तुमले मला बाले देतेस डोकाना.
थांब रे हो बटलर, थांब.
का बरं, आता काय वेगे?
मी या बालेसवर अंडा दिवस नाही मी कोले हेच नाही, मार्केटमध्ये झिरो ना खाली डिमांड आहे.
बाई ना तू पागल बिगले का रे? दाखला पोराले रडाय राहना, पैसा जोर नाही देस, निया बाले जोर नाही देस, मग तू देस कसावर?
मी इंडियन बालेसवर देस, इंडियन दव्या, काया, तांबडा, सोनेरी, हे इंडियन ब्रीड शे. तुना प्रकाराचे अलग शे भाऊ.
ओ दादा, दिदे ना अंडा पैसासवर, नाटना काम शे ना, तुला पोऱ्यानागत समजेसन दिदे.
अरे बाटोंना मला कवेस ना तू का रे तुरे करा ना, पण बापले बी तू असाच करस का घरमा? हे पोऱ्या समजेशन दिद्या मले.
ओ दादा, तुला पाया पडस ना मी, दिदे ना अंडा.
पड मग नीट.
बाई ना बापू भलता डेंजर दिखास तुम्हाला, ते पडायत पाया, दी टाका अंडा.
चल बरं, 5 रुपयामा दोन अंडा लिहिले मन पाहिन.
मन बात 1 रुपये शे, थोडी ऍडजस्टमेंट करा आणि अंडा दी द्या.
ठीक शे, देस मी तुले.
मस्त गावठी कोंबडीना अंडा पाहिजे बरं मला.
1 रुपया माका पुरत जग इकत लिशी तू. 1 रुपया मा तुले गावठी कावडाना अंडा भेटतीन. लेणं होईन तर ले, नाही तशी लागतात.
बाई ना गंदी मुसडी ना अंडा वाला चिन्यानी मजा लेस तू. काय चिन्याना श्राप आहे, तुला एक बी बाल नाही भेटाव पुरा गावमा.
गावनं नाव काय शे? केसकर गाव. गावना नाव मच बाले शेतस, त्यांना गावमा कितला बाले होतीन? शिलक गंदा तोंडना दिग्ज नको माले आधी.
श्राप ध्यानमा ठेवजो.
चला बाले द्या आणि अंडा लिया. काया, दव्या, सोनेरी, तपकेरी बाले द्या आणि अंडा लिया. बोला माय, बाले द्या, अंडा लिया.
का रे मरी माय, काय हो तुन मायनी वहिनी वाटस का रे मी?
ओ ताई, जाऊ द्या, तुम्ही बाले द्या आणि अंडा लिया.
जाऊ दे काय जाऊ दे? दोन तीन तर मला चोर वाटता तू. थोडे जैसन देख तर नेता वाट ना तू, भावी नेता.
सही पहचाने. आता निवडणुका 5 वर्ष नंतर होतील. तर लोक काय करू मग? मांडे किराणू बाले लिसन.
कोणता कोणता अंडा शेतस तू बा? गंदा अंडा नाहीत ना?
मला काय पोरे नाहीये, मला काय गंदा अंडा नाहीये. पण बा अंडा शेत कोंबडी ना, बदक ना, कावडा ना, घोरपड ना, मगर ना, घार ना, फारम ना. चला बाले द्या लवकर आणि अंडा लिल्या आणि मला जाऊ द्या पुढे.
मन बा तर बाले नाही येत.
बाई ना, इथला बाले शेतस कथा घेत बाले गैतत नाही का रोज ना? काय संधी देऊ ना.
अरे दादा, इथला काय आलं रे ना? बाले नाही तर काय थोडी संधी देऊ का तुले? 2 महिना पहिले येतात तर दिजे तू. ते बालेच काही तसं का टाइम देऊ?
बाई, तुम्ही येडा बिडा समजेनात का मले? बाई ना, लोकसना पावगंती बाले गैतस उतार वयमा.
ओ दादा, मना बी बाले गयत ना पहिले. ज्यावेळेस पहिला म्हणे जंगली तेल लावून चालू कर दिली, एक बाल गयस नाही म्हणा.
घरमा निघ ना मग, कामा टाइमपास कर नी म्हणा, काय निघ माही सकाळ सकाळ मा. कामा धंदा देख घर ना. एक दाडी एक अंडे काय नाही सकाळ, एक बाल नाही भेटणार मला या गावमा. चला अंडा लिया अंडा, फुकटमा अंडा. मोबदल्यात फक्त केस द्या आणि अंडा लिया.
क्या हो दादा, माले बी द्या फुकटमा अंडा.
तुना कान तर घरात तेच येत रे बोरे. फुकटना पुढे तू ऐकत नाही वाटतं. बाले दे बाले, मग लिजे अंडा.
आई स्कीम काय समजनी नाही माले. केससना बदलामा अंडा? आई ते पहिले नराय किराणू मी.
कारण तू आतीच पैदा व्हायले मार्केटमा.
मन सारखं काय करू मग, कते नानू बाले?
अंडानी काय करीशी? उरेल सुरेल काढी टाक आणि दी टाक माले आणि अंडा लिले.
तू तर म्हणा आत्मसन्मानले ठेस पोहोचली टाकी भाऊ. आता ते मी अंडा लेसूच. डबल ना पैसा दीसन लेसू बाप्पू, पण लेसूच.
ओ तित्तूर, पैसासवर अंडा भेटावत नाही. माले पाहिजेत बाले, तेनावरच अंडा भेटतीन.
का रे, तू डोकामा का कोरड पड गेले रे? पैसा दिदात काय आणि बाले दिदात काय सारखंच शे ना?
ते मला काय माहित नाही, मना बिझनेस ना वसूल शे तो. मेरा वचन ही मेरा शासन है कटप्पा.
घालले ते अंडा तुना डोकामा. ने एक गोष्ट ध्यानमा ठेवजो, तुले या गावमा बाले भेटावतच नाही.
सकाळी मला एक गोल तोंड्या भेटना होता, निया बालेसना, त्याला वैकस का तू?
मग वैकस ना, मना मित्र आहे तो.
तेच तर, त्यानंच बिरादरीना दिख राहा तुम्हाला.
मग काय मी नाचू का?
नाचू नको, त्यांना सारखा डोस देस तुले मी, थांब तू.
ओ मना बाप.
चला मग मंडळी, करा वेगळा टाइमपास. व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा बरं का. आणि थोडा कमेंट बिमेंट बी टाकी द्या, काय पाहिजे, कसं पाहिजे, आवडना का नाही आवडना व्हिडिओ काही समजी राहणार नाही माले. घंटी बी वजाड द्या थोडीशी, म्हणजे जसा मी व्हिडिओ टाका तसा खप्पकनी व्हिडिओ तुमले येईन देखासाठी. चला मग, जय खानदेश.